अमरावती शहरात झालेल्या सर्वेच्या अहवालानुसार नव्वद टक्क्याहून अधिक प्रमाणात पाणी अक्वा कॅनच्या माध्यमातून प्रत्येक दुकानात, आस्थापनात तसेच सर्व मंगल कार्यालये, लॉन्स, खानावळ व इतर ठिकाणी पुरवले जात आहे. मात्र या पाण्यामुळे नागरिक आजारी पडत असल्याच्या तक्रारी आरोग्य विभागाला प्राप्त झाल्या. महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांच्या सूचनेनुसार पिण्याच्या पाण्यात आवश्यक ते मिनरल्स नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे त्यांनी अक्वा कॅनमधील पाण्याची तपासणी मोहीम हाती घेतली. या मोहिमेत स्वतः डॉक्टर काळे यांनी विविध पाणी वितरण केंद्रावर जाऊन पाण्यातील टी डी एस आणि केमिकलचे प्रमाण तपासण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी पाणी मान्यताप्राप्त निकषांनुसार योग्य आढळणार नाही, तेथील संबंधितांवर साथीचे रोग कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती डॉक्टर काळे यांनी दिली. कोणतेही कारण ग्राह्य धरले जाणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. तसेच सर्व खानावळ, hotels, wine shop, beer shops, lodging तसेच खाद्यपदार्थ निर्माण करणाऱ्या व विकणाऱ्या आस्थापनांना तातडीने आरोग्यविषयक प्रमाणपत्र घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत.